नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सकाळ यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, वक्फ पोर्टलचे मुख्य उद्दिष्ट कोणते आहे? ए पुरातत्व उत्खननाला प्रोत्साहन देणे, बी शिपिंग उद्योगात परकीय गुंतवणूक वाढवणे, सी वक्फ मालमत्तेची ऑनलाईन नोंदणी व व्यवस्थापन खुली व कार्यक्षम करणे, डी रेल्वे प्रकल्प जलद पूर्ण करणे. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी वक्फ मालमत्तेची ऑनलाईन नोंदणी व व्यवस्थापन खुली व कार्यक्षम करणे. पुढील प्रश्न, केंद्रीय मंत्री सर्वानंद सोनोवाल यांनी भारतातील शिपिंग उद्योगात गुंतवणुकीबद्दल कोणत्या संस्थेशी चर्चा केली? A American shipping company, B जपानी समुद्री विकास corporation, C Norwegian ship owners association, D चीनी बंदर प्राधिकरण. तर या प्रश्नाचं उत्तर होणार C Norwegian ship owners association. पुढील प्रश्न, ट्रेंड्स आर्टिफिशियल इंटेलिजन्स रिपोर्टमध्ये काय नमूद आहे? ए ए आय अभ्यासासाठी सरकारने पूर्ण निधी दिला. बी ए आयच्या दत्तक वक्रात अपवादात्मक वाढ आणि मागील तांत्रिक प्रगतीपेक्षा वेगळेपणा. सी ए आय क्षेत्रात कोणत्याही आव्हानांचे वर्णन केले नाही. डी ए आयने मानवी बुद्धिमत्तेची जागा पूर्णपणे घेतली. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी ए आयच्या दत्तक वक्रात अपवादात्मक वाढ आणि मागील तांत्रिक प्रगतींपेक्षा वेगळेपणा. पुढील प्रश्न, समृद्धी महामार्गाची एकूण लांबी किती आहे? ए सातशे एक किलोमीटर, बी पंधराशे किलोमीटर, सी सहाशे सात किलोमीटर, डी तीनशे पन्नास किलोमीटर. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए सातशे एक किलोमीटर. पुढील प्रश्न, प्रा. अजय सूद यांच्या समितीने कोळशावर चालणाऱ्या तापीय वीज प्रकल्पांमध्ये कोणत्या युनिट्सची गरज नाही असे सुचवले? A flue gas desulphurisation units, B solar panel units, C wind turbine units, D biomass units. तर या प्रश्नाचं उत्तर होणार A flue gas desulphurisation units. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.